मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा आमच्या ॲप्लिकेशनवर किंवा फोनद्वारे आम्हाला दररोज सात आठ जण विचारणा करतात किंवा कुठेतरी त्यांची लग्नासाठी फसवणूक झालेली असते आणि कुठेच काही प्रतिसाद मिळत नाही. मग ही लोकं कुठेतरी कावलेली असतात, त्रस्त झालेली असतात आणि आमचे व्हिडिओ पाहून कुठेतरी आम्हाला फोन करतात आणि गरीब घरच्या मुलीचे बायोडाटा टाका, तुमच्याकडे एखादा अनाथ आश्रम आहे का, हे आहे का, ते आहे का. तर वारंवार आम्ही सांगत असतो की अशी लग्न जुळत नसतात, चुकूनही याच्या नादाला लागू नका, आमच्याही नादाला लागू नका. मात्र लग्न जुळण्यासाठी काय केलं पाहिजे आणि आमच्या माध्यमातून तीनशे चारशे लग्न जी काही जुळली या तीन चार वर्षामध्ये, तर ती कुठल्या पद्धतीने जुळली हे याबाबतच्या एक छोट्या खानी काही टिप्स आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगत आहोत. तर त्या टिप्स तुम्हाला जर अवलंब करता आला तर जरूर करा, त्यातून तुमचं नुकसान काहीच होणार नाही, मात्र फायदा नक्कीच होईल. बऱ्याचदा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर बायोडाटे येतात की हाताने लिहिलेले, मग कमी शिकलेली किंवा घटस्फोटित मुलगी पाहिजे, म्हणजे एक आपण त्याच्यातून आपला अडाणीपणा किंवा अज्ञपणा त्या माध्यमातून दाखवतो. म्हणजे एखाद्याचा वाढदिवस जर केला तर तिथं शे पाचशे रुपये आपण आरामशीर खर्च करतो, एखादा मित्र भेटला तर धाब्यावर गेलो तर तिथं हजार दोन हजाराचं बिल आरामशीर करतो. मात्र लग्नासाठी आपण एक साधा दहा वीस रुपयाचा बायोडाटाही बनवू शकत नाही. ही एक खूप मोठी म्हणजे शोकांतिका आहे. काही काही बरेच जण एडिट करून किंवा लिहून टाकतात तो बायोडाटा, कंटेंट्स त्याचे टाईप करून टाकतात. तर हे कशासाठी, तुम्ही जर प्ले स्टोअरला गेले तर तुम्हाला बरेच ॲप्लिकेशन असे सापडतील की जे मोफत दोन मिनिटामध्ये तुमचा बायोडाटा तयार करून देतात. मॅरेज बायोडाटा मेकर नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, त्याची लिंक पण आम्ही खाली दिलेली आहे. तो जर तुम्ही डाउनलोड केला तर तुम्हाला हवा तसा मनासारखा बायोडाटा तयार करता येईल. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, बायोडाटा बनवत असताना मग तो स्वतः बनवा किंवा मग तुम्ही एखाद्या कॉम्प्युटर सेंटरवरून बनवून घ्या. हा बायोडाटा बनवत असताना त्याच्यामध्ये आपण अनावश्यक गोष्टी जास्तीत जास्त फील करतोय, म्हणजे गोत्र, नक्षत्र, जन्मवेळ, कुंडली, कुठला तरी काहीतरी अजून बाकीच्या गोष्टी असतात, त्याच्या गोष्टीची काही एक गणित नसते किंवा गरज नसते, किंवा बऱ्याचदा कुंडलीही टाकतो. तर अशा गोष्टी आपण विज्ञान युगात वावरत असताना ह्या गोष्टी आता आपण काहीशा कालबाह्य केल्या पाहिजे. आणि ज्या गोष्टी आपल्यासाठी आवश्यक आहेत, तर लग्न जुळत असताना पहिली गोष्ट म्हणजे तुमचं फोटो बघितला जातो, फोटोवरून पसंतापसंती ठरत असते. त्याच्यानंतर तुमचं प्रोफेशन हे बघितलं जातं. जर तुमचं प्रोफेशन इक्वेल असेल किंवा तुमची स्थिर स्थावर मालमत्ता ही जर कुटुंब एकाच वर्गवारीतील असतील तर तिथं विवाह जुळण्याचे चान्सेस हे जास्त असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही विवाह हे आपल्या ओळखीत, नात्यागोत्यात, आपल्या परिसरात जुळत असतात. अनोळखी ठिकाणी विवाह जुळण्याचं प्रमाण खूप कमी असतं किंवा त्यातून फसवणूकच जास्त होत असते, हे आम्ही वारंवार सांगत असतो. मग बायोडाटामध्ये आपण कुठली माहिती भरली पाहिजे? मुलाचं नाव, वडिलाचं नाव, आईचं नाव, बहिणीचं नाव ह्या गोष्टी आवश्यक असतील, नातेवाईकाचं नाव, पण त्याच्यासोबतच आपल्या कुटुंबाची माहितीसुद्धा दिली पाहिजे. मुलाचं शिक्षण व्यवस्थित लिहिलं पाहिजे, जन्मतारीख व्यवस्थित लिहिली पाहिजे, वय लिहिलं पाहिजे. सोबतच मुलाचं प्रोफेशन म्हणजे तो काय व्यवसाय करतो, कशाच्या माध्यमातून तो पैसे कमावतो, कुटुंबामध्ये उत्पन्नाची साधनं काय आहेत, शेती काय आहे, स्थावर मालमत्ता असतील, ह्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये नमूद केल्या पाहिजेत. मुलींच्या बाबतीमध्ये अपेक्षा ह्या ठळकपणे लिहिल्या पाहिजेत. चार सहा वाक्यामध्ये अपेक्षा लिहिली पाहिजे. व मुलगी जर उदाहरणार्थ डॉक्टर असेल तर प्राधान्यक्रमानं आम्हाला डॉक्टर नवराच लागेल, मुलगाच लागेल. मुलगी एम बी बी एस असेल, जर एम बी बी एस मुलगा मिळत नसेल तर बी एम एसही चालेल, एम डी असलेला किंवा तत्सम क्वालिफाईड, तो नात्यागोत्यातलाच असला पाहिजे किंवा नात्यागोत्याच्या बाहेरचाही चालेल, किंवा या जिल्ह्यातला असला पाहिजे, त्या जिल्ह्यातला असला पाहिजे, जिल्ह्याचा प्राधान्यक्रम आपण टाकला पाहिजे. ह्या अपेक्षा जर ठळक लिहिल्या तर अनावश्यक लोकांचा जो काही फोनचा तुम्हाला त्रास होतो तो त्रास तुम्हाला होणार नाही. ह्या गोष्टी आपण त्यामध्ये ठळकपणे नमूद केल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दुसरी जी टिप्स आहे, तर तुमच्या आजूबाजूला किंवा कुठेही ज्या काही विवाह संस्था असतील, ज्या मोफत सेवा देणाऱ्या असतील, एक मला वाटते साई संस्थांची एक वेबसाईट आहे, किंवा अजून काही ज्या काही संस्थांच्या, धार्मिक संस्थांच्या ज्या काही किंवा सामाजिक वेबसाईट्स आहेत, तर ज्या मोफत सेवा देतात, किंवा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून बरेच मोफत सेवाभाव म्हणून आमचंही मराठा सेवा संघाच्या विचारधारेतूनच हे कार्य सुरू आहे. तर ही अशी लोकं असतील तर अशा लोकांशी आपण अटॅच झालं तर हा भाग वेगळा. परंतु ज्या काही बाजारू विवाह संस्था आहेत तर ती शंभर रुपये जरी फी मागत असतील तरी अशा विवाह संस्थांच्या चुकूनही नादाला लागू नका. किंवा जे काही बाजारू व्हॉट्सअप ग्रुप आहेत तर त्या व्हॉट्सअप ग्रुपच्याही नादाला लागू नका. मग याच्यात महत्त्वाची टिप्स काय आहे की एकतर प्ले स्टोअरला जाऊन एक चार वर्षापासून आम्ही एक मोफत सेवाभाव म्हणून हे उपक्रम राबवतो. प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला तुमच्या विभागाच्या लिंक सापडतील व्हॉट्सअपच्या, त्या ग्रुपला जॉईन करा. आम्हाला त्या ग्रुपवर विनंती करा की आम्ही तुम्ही ॲडमिन बनायसाठी इच्छुक आहात, तुम्हाला आम्ही त्या ग्रुपचे ॲडमिन बनवू. तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या तालुक्यातील, तुमच्या गावातील चार सहा मित्रांना त्याच्यामध्ये ॲड करा, किंवा दोन तीन मित्र एकत्र या, दोन तीन नातेवाईक एकत्र या की जे समदुःखी आहेत, ज्यांची लग्न जुळत नाहीत, अशी तीन चार लोक. मग तुम्ही गरीब असा, श्रीमंत असा, त्याच्याशी काही घेणदेण नाही. जर तुम्ही गरीब वर्गातले असाल तर गरीब आपापल्या कम्युनिटीनुसारच तो ग्रुप बनवा. जर मध्यमवर्गीय फॅमिलीतून तुम्ही बिलॉंग करत असाल तर त्या कम्युनिटीमध्ये तुम्ही तुमचा ग्रुप बनवा. पहिले आठ दहा मित्र तुम्ही एकत्र या किंवा नातेवाईक एकत्र या आणि दोन मिनिटाचा वेळ स्वतःसाठी द्या, त्यांना संवाद करा की दादा असा असा ग्रुप तयार केलेला आहे, कमीत कमी तू तुझ्या पाच मित्रांना त्याच्यामध्ये जोड. असे पाच मित्र जर एकत्र आले आणि पाच मित्रांनी पाच पाच लोकांना जर जोडलं ओळखीच्या लोकांना, तर पाचा पाचा पंचवीस होतील. त्या पंचवीस जणांनी दररोजचे दोन दोन लोक जरी जोडले तर पन्नास, शंभर, पाचशेची संख्या व्हायला वेळ लागणार नाही. आणि मग त्यातून जर आपण बायोडाटाचं आदान प्रदान केलं तर ते सगळे लोक आपले ओळखीचे असतील. मग एखाद्या बायोडाटा खाली तुम्ही कॅप्शन जरी केलं की तुमची अपेक्षा काय आहे, तर तिथं तुम्हाला कोणी खोडणार नाही. ह्या गोष्टी घडत राहतील. तर ह्या गोष्टी तुम्ही करा. बाकी अजून विवाह जुळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याच्या आणखीन टिप्स आम्ही देऊ. ह्या टिप्स देत असताना आम्ही यातले खूप तज्ज्ञ आहोत अशातला भाग नाही, परंतु आम्हाला जे कळतं किंवा चार वर्षामध्ये जो काही आम्हाला अनुभव आला तर त्या अनुभवाच्या बेसिसवर आम्ही हे सर्व बोलत आहोत. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.